आज खुशियों का दिन है और डिलिव्हरी बॉय खुशियां लेकर आ रहा है और ये खुशियों के साथ साथ एंटरटेनमेंट भी लेकर आ रहा है।
मी इथे आमंत्रित करते प्रथमेश परब, पृथ्वीक प्रताप आणि अंकिता लांडे पाटील यांना की त्यांनी मंचावरती यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
खूप भारी वाटलं. एकतर खूप दिवसांनी चांगला चित्रपट केल्याचं समाधान आहे.
एक नवीन सिनेमा किंवा काय म्हणूया, सरोगसीवर ऑलरेडी एक सिनेमा मला वाटतं मराठीत आला असेल, पण त्याच्यानंतर असा एंटरटेन करत सांगणारा सिनेमा पहिला आहे. आणि हा कुठेही ॲडल्ट सिनेमा नाही, हा एक फॅमिली सिनेमा आहे जो तुम्ही लहान मुलांना घेऊन सुद्धा बघू शकता. यातली एक लाईन जी मला हिट केली की मला असं वाटलं की हा सिनेमा आपण केला पाहिजे. जनरली ज्यांना मुलं होत नाही, ज्यांना बाळं होत नाहीत, त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बोलवत नाहीत बायका. जर तिला आई होऊ शकत नाही तर ती बाई म्हणून पण आपण नाकारणार आहोत का समाज म्हणून?
पण हा सिनेमा आणि हा विषय तुमच्यासमोर आणणं फार गरजेचं आहे, म्हणून आम्ही आज इथे आहोत. खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, ज्या कॅरेक्टरचं नाव आहे चोच्या. आणि भाऊमुळेच त्याच्याही लक्षात येतं की हा विषय किती महत्वाचा आहे. टेक्निकली आपण खूप डेव्हलप आहोत, सायंटिफिकली आपण खूप डेव्हलप आहोत, आणि मग सरोगसी सारखा एक मुद्दा जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा आपण का थोडं कातरतो, आपण का थोडं कचरतो की अरे पण ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांच्या आयुष्यात हे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्यासाठी हा सिनेमा जास्त भाष्य करणार आहे.
भाऊ जे म्हणेल ती पूर्व दिशा, भाऊ जे म्हणेल ती पश्चिम दिशा, म्हणजे ही एक नवीन मराठी चित्रपटातली मुन्नाभाई आणि सर्किटची जोडी आपण म्हणू शकतो का?
म्हणू शकतो, हो.
Pride day for me. किसी भी माता पिता के लिए, किसी भी पेरेंट के लिए वो बहुत गर्व का दिन होता है जब उनका बच्चा कुछ करता है।
मुझे बहुत नेचुरल फिल्म लगी, मुझे इसका एक जो थॉट है वो बहुत अच्छा लगा। और जैसे प्रथमेश ने कहा कि छोटी फिल्म है, मेरा मानना है कि फिल्म छोटी या बड़ी नहीं होती, क्योंकि जो फिल्म होती है सिर्फ अगर पैसे से बनती तो मुझे लगता है कि सारे लोग बना लेते। और ये सारे एक्टर्स और सारे टेक्नीशियन जो इस फिल्म से जुड़े हुए हैं, उन्होंने जिस मोहब्बत से और जिस जुनून और जिस प्यार और जिस पैशन से फिल्म बनाया है, मुझे लगता है इसका ज़रूर और ज़रूर फल सबको मिलेगा और ये फिल्म लोगों को बहुत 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 पसंद आएगी. Thank you very much.